नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या Prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
वेगवेगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी, वेगवेगळ्या विभागाच्या ठिकाणी आपण हे आंदोलन सुरू ठेवलेलं आहे. आपल्या आंदोलनाची परिणिती म्हणून 12 तारखेला, मागच्या महिन्यामध्ये 12 तारखेला शिक्षण मंत्र्याला सभागृहात घोषणा करावी लागली आणि सांगावं लागलं की आम्ही यांना वाढीव टप्पा देण्यासाठी तयार आहोत. ही शिक्षण मंत्र्यावर दबाव पडण्याची जर कुठली म्हणजे कशामुळे झाला असेल तर ते केवळ आणि केवळ आपल्या शिक्षक समन्वय संघामुळे. त्याच्यासाठी आता आपल्याला केवळ शिक्षण मंत्र्याच्या घोषणेवर थांबायचं नाही, तर हे आंदोलन आपल्याला यशस्वी करण्यासाठी आणि काहीही झालं तरी पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला GR घेण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येनं आपली संख्या दाखवणं गरजेची झालेली आहे. त्याच्यासाठी बांधवांनो, आपण आपल्यामधला जोश दाखवायचा आहे. त्याच्यानंतर मी सविस्तर थोडीशी माहिती सांगणारच आहे की आता नेमकी सिच्युएशन काय आहे आणि कशी आहे. पण त्याच्या अगोदर आपण सर्वांनी पूर्ण ताकदीनिशी घोषणा देऊया आणि आपले घरी बसलेले जे बांधव आहेत या बांधवांना आमची नम्र विनंती आहे की त्यांनी आता काहीही कुठल्याही परिस्थितीमध्ये घरी न बसता
सोबत चर्चा केलीस का थोडीशी?
या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहायचं आहे, कारण वेळ आहे निर्णायक.
चर्चा केलीस? सोबत काय जाऊ नये.
निर्णायक कशी आहे मी तुम्हाला थोड्याच वेळात सांगणार आहे, पण तत्पूर्वी आपण सर्वांनी घोषणा द्यायची आहे.
तेच मला चर्चा केलीस का?
शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा, अनुदान आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
अनुदान आमच्या हक्काचं,
सर थोडं पलीकडचं. सर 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 थोडं पलीकडे सारखं ना, असं पलीकडे, असं पलीकडे सारखं.
100% अनुदान, 100% अनुदान, 100% अनुदान, 100% अनुदान. वाढीव टप्प्याचा निर्णय, वाढीव टप्प्याचा निर्णय, त्रुटी पात्र शाळांचा निर्णय, अघोषित शाळांचा निर्णय. We want, we want justice, we want justice, we want justice, we want justice, we want justice. अनुदान आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
अनुदान आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
मित्रांनो, तुम्हाला सध्याची लेटेस्ट सिच्युएशन सांगायची आहे. खरं तर आपल्या अनुदानाचा निर्णय हा गेल्याच आठवड्यात होणं अपेक्षित होता. शिक्षण मंत्र्यांना तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या होत्या, परंतु काही विभागाचे अधिकारी आणि काही विभागाचा मंत्री, एकाच मंत्र्याचा उल्लेख का करतो, या एका माणसामुळं आपली फाईल थांबलेली आहे. काल दिवसभर पुण्यामध्ये होतो, दिवसभर पुण्यामध्ये, कारण आतापर्यंत शिक्षण मंत्री काय सांगत होते की आमच्याकडे पुण्याहून फाईल आली नाही, पुण्याहून फाईल आली नाही. काल ज्या वेळेला आम्ही आयुक्त साहेबासोबत, दोन्ही संचालक साहेबासोबत भेटलो, इव्हन मला उपसंचालक, पुणे स्तरावरचे जे उपसंचालक आहेत, या उपसंचालकांनी त्यांचे आदेश दाखवले, म्हणजे त्यांनी पाठवलेला अहवाल दाखवला आणि या अहवालामध्ये आपल्याला किती अनुदान लागतंय, किती आता नवीन शिक्षक वाढलेले आहेत. कारण काय झालं होतं, यायचं म्हणणं आहे की शाळा वाढल्या. खरं तर आपलं म्हणणं काय आहे की शाळा आमच्या कुठेही वाढत नाहीत. जे शासन निर्णय आतापर्यंत अनुदानासाठी निर्गमित झालेले आहेत, या शासन निर्णयामध्ये ज्या शाळा आहेत तेवढ्याच शाळेला तुम्हाला अनुदान द्यायचंय.
तेवढ्याच शाळा आहे, तेवढ्याच
हा, त्या शाळेमध्ये कर्मचारी वाढू शकतात. कर्मचारी कशामुळे वाढलेले असू शकतात? कारण ज्युनियर कॉलेज आहे, ज्युनियर कॉलेजमधले 2 कर्मचारी भरले, अनुदान टप्पा मिळालेला आहे, पण उरलेले 3 कर्मचारी भरलेलेच नव्हते, ते आता भरले, त्याचे शालार्थ ID आता आलेले आहेत, त्याच्यामुळं तिथलं बजेट थोडंफार वाढू शकतो.
प्रस्ताव पेंडिंग पडलेले होते त्यांचे. वाढला
हा एक मुद्दा वेगळा होऊ शकतो. पण 63,000 जे शिक्षक आहेत, कारण आपली जी बैठक झाली होती सुरुवातीला शिक्षण मंत्र्यासोबत, त्याच्यामध्ये तब्बल 2.5 घंट्याची ती बैठक होती, त्याच्यामध्ये 63,000चा आकडा आला होता समोर.
शिक्षण मंत्री महोदय.
या 63,000 शिक्षकांच्या आकड्याच्या वरती जर जात असेल तर तुम्ही अनुदान देऊ नका, पण 63,000 मध्ये जर शिक्षक असतील तर तुम्ही कसं म्हणू शकता की शिक्षक वाढतायत म्हणून?
बरोबर.
म्हणजे वित्त विभाग हा चालबाजीपणा करतोय आणि आपल्या विभागाचा एक अधिकारी, मंत्रालयातला एक अधिकारी, खरं तर जाणीवपूर्वक या अधिकाऱ्याचं आपलं काहीच कुठंच हे नाही, काय म्हणजे दुश्मनी नाही, परंतु दुश्मनी नसताना सुद्धा हा दुश्मनी काढल्यासारखा काढतो. त्याला या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितोय, तू जर आमच्या विरोधातली दुश्मनी काढत असशील तर तुझ्या विरोधात वैयक्तिक दुश्मनी काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्याच्यासाठी मात्र बांधवांनो, या ठिकाणी तुम्हाला जर खरंच वाटत असेल, आता हे सरकार जाण्याच्या स्थिती म्हणजे जाण्याच्या म्हणजे कालावधी संपण्याच्या स्थितीमध्ये आहे आणि या सरकारला जर वाटत असेल की आमचा प्रश्न निकाली निघून या कर्मचाऱ्याचा फायदा झाला तरच हे कर्मचारी आपल्याला मदत करतील, तर हे सत्य राहणार आहे.
या लोकांनी, आजच्या या शासनानं मनामध्ये पक्का ठरवलं पाहिजे. 63,000 जे शिक्षक आहेत, हे 63,000 शिक्षक जवळपास 6 ते 7 लाख मतावर परिणाम करू शकतात किंवा त्याच्यापेक्षाही अधिक मतावर परिणाम करू शकतात. त्याच्यामुळं या गव्हर्नमेंटला आमची नम्र विनंती आहे की त्यांनी आमची ही मागणी मुकाटपणे मान्य करावी. बांधवांनो, याच्या बाबतीमध्ये फक्त एकच मी सांगाल की कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढच्या आठवड्यात आपला निर्णय होणार आहे, पण कधी? जर आपली संख्या वाढली तर. त्याच्यासाठी घरबसल्या बांधवांना सांगा की काही झालं तरी उद्या, परवा, तेरवा, सोमवार, मंगळवार, बुधवार पुढचा, हे समोरचे 8 ते 10 दिवस फक्त शिक्षक समन्वय संघाला द्या. 100% आम्ही सांगतोय की आपला अनुदानाचा निर्णय झाल्याशिवाय राहणार नाही. 100% खात्रीशीर सांगतो. त्याच्यासाठी बांधवांनो, कोणीही आता गप बसू नका. पुण्याची कालची फाईल पाहिली, त्यानं सर सगळा बोजासहित किती निधी लागतोय, कसा लागतोय, याच्या सहित फाईल पाठवलेली आहे. त्याच्यामुळं आपला निर्णय आता फक्त या स्तरावर राहिलेला आहे आणि त्याला जास्तीत जास्त 8 दिवसाचा कालावधी लागू शकतो, हे आमच्या सगळ्या समन्वयकाचं प्रामाणिक मत आहे. त्याच्यामुळं पुढचे 8 दिवस, हे 8 दिवस आणि पुढचे 8 दिवस, असे 10 ते 15 दिवस फक्त आत्ता द्या आणि अनुदानाचा मोठा निर्णय आपण घरी घेऊन जा, ही माझी आपल्याला नम्र विनंती आहे. एवढंच मला आपल्याला या माध्यमातून सांग.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.